पंढरपूरची नगरपालिकेची जी निवडणूक लागली आहे त्या निवडणुकीच्या संदर्भात आपण आता पाहतोय की सगळ्या उमेदवारांकडून नगराध्यक्षपदाचे असतील किंवा नगरसेवक पदाचे दावेदार असतील, प्रत्येकाकडून पंढरपूरच्या विकासाच्या बाबत बोललं जातंय. पंढरपूरचा विकास झाला पाहिजे सांगितलं जातंय, पंढरपुरातली धूळ कमी झाली पाहिजे, पंढरपुरातले खड्डे कमी झाले पाहिजेत, पंढरपुरातली भीती कमी झाली पाहिजे. पण ती कशी करायची आणि त्याच्यासाठी प्लॅन ऑफ ॲक्शन काय आहे, म्हणजे तुमचा उद्या कृती कार्यक्रम काय असणार आहे, याच्या संदर्भात एकही उमेदवार बोलताना दिसत नाही. खरं तर हास्यास्पद आहे की पंढरपूरच्या निवडणुकीमध्ये विकासाचं विजन म्हणजे तुमचं भाषण असू शकत नाही. फक्त मला पंढरपूरचा विकास करायचा आहे किंवा मला पंढरपूरमध्ये असं करायचं आहे हे म्हणण्यापेक्षा ते कसं करणार आहे, उद्या पंढरपूरची धूळ कमी करायची तर ती धूळ आपण कुठल्या पद्धतीनं कुठल्या उपाययोजनांच्या माध्यमातून कमी करू शकतो, पंढरपूरला आपल्याला सुशोभीकरण करायचं आहे तर ते कोणत्या पद्धतीनं करू शकतो. चार भिंती बांधणं आणि दोन पोस्टर लावणं हे काय विकासाची भाषा असू शकत नाही. किंवा पंढरपूरमध्ये आपल्याला जी काही भीतीमुक्त वातावरण करायचं आहे, आता भीतीमुक्त वातावरण म्हणजे काय हा पहिला प्रश्न पहिल्यांदा या लोकांना विचारला पाहिजे. आणि ज्याच्याकडं विजन आहे तो विजन मांडण्याला का थांबतोय? निवडणुकीला जेमतेम राहिलेले दहा दिवस, या दहा दिवसामध्ये तुम्ही भाषणं करण्याऐवजी थोडं विजन मांडण्यावरती जर भर दिला तर आणखी जास्त या पंढरपूरकरांना अभिमान वाटेल. मुळात ही निवडणूक ही निवडणूक आज जर जनतेच्या नजरेतून बघायला गेलं, प्रत्येकाला माहिती आहे जनता सुज्ञ झालेली आहे. ही निवडणूक आता फक्त पंढरपूरच्या विकासापुरती किंवा विजनपुरती राहिलेली नसून कॉरिडॉरच्या येणाऱ्या हजारो कोटी रुपयांची झालेली आहे. आणि या सगळ्या उमेदवारांचं लक्ष फक्त आणि फक्त तो निधी कुणाच्या हातामध्ये पडतो याच्यावरती आहे आणि त्याच्यासाठीची असणारी धडपड या सगळ्या उमेदवारांमध्ये दिसून येते. पण पंढरपूरमध्ये खरंच विकास कसा झाला पाहिजे, आरोग्याच्या सुविधावरती कोण काही बोलतंय का, इथल्या शिक्षण व्यवस्थेवरती कोणी काही बोलतंय का, इथल्या पाण्याच्या प्रश्नावरती कोणी काही बोलतंय का? आजही पंढरपुरातल्या मूलभूत समस्या काय आहेत तर रस्त्यावरती खड्डे आहेत, शहरामध्ये धूळ आहे, शहरामध्ये भीतीचं वातावरण आहे, शहरामध्ये पथदिवे बंद आहेत, शहरामध्ये फुटपाथ नीट नाही आहेत. असल्या जर समस्यावरती आपण दोन हजार पंचवीस मध्ये निवडणुका लढवत असू तर मला वाटतं आज तुम्हाला आणि मला दोघांनाही लाज वाटली पाहिजे. एक विजन मांडणाऱ्याला आणि दुसरं ते विजन ऐकणाऱ्याला. आज जर किरकोळ गोष्टींसाठी जर तुम्हाला निवडणुकाचे मुद्दे बनवून लढावे लागत असेल तर आपलं पंढरपूर कधीही तीर्थक्षेत्र म्हणून विकसित होईल असं मला वाटत नाही. पंढरपूरच्या नदीचा प्रश्न असेल, पंढरपूरचे घाट असतील, महाराष्ट्रात एकमेव घोडागाडी म्हणजे टांगा जिथं चालतो ते आपलं पंढरपूर आहे. आज त्या घोडागाडीवाल्यांसाठी किंवा त्या टांगेवाल्यांसाठी तुमच्याकडे विशेष काय आहे? शासकीय योजना मिळवून देणं हे जर एखाद्याचं विजन असेल नगरपालिकेतून किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून आपण आजपर्यंत हे केलं ते केलं हे जे सांगणं आहे त्याच्याऐवजी इथून पुढच्या पंचवीस वर्षाचं काय असलं पाहिजे आणि त्या पंचवीस वर्षातला पाच वर्षामध्ये आपण किती भाग कव्हर करू शकतो हे आज या लोकांसमोर आलं पाहिजे. इथल्या तरुणांना धूळ असेल, खड्डे असतील किंवा विकास असेल, भीतीचं वातावरण असेल किंवा इथली बेरोजगारी असेल, या सगळ्या प्रश्नांची जाण आहे. म्हणजे हे प्रश्न तुमच्या माझ्यासाठी नवीन अजिबात नाही आहेत. नवीन काय पाहिजे तर हे प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्याकडे उपाययोजना काय आहेत.
तुम्ही निश्चित कशा पद्धतीनं हा कार्यकाळ तुमचा पाच वर्षाचा कराल? पाच वर्षामध्ये एवढी एवढी कामं अपेक्षित आहेत आणि या कामांपैकी तीस टक्के कामं पहिल्या दीड वर्षामध्ये होतील, उरलेले तीस टक्के या वर्षामध्ये होतील आणि अंतिम वर्षामध्ये दहा टक्के वीस टक्के राहिलेले होतील. असा काहीतरी तुमचा रोडमॅप तयार आहे का? हा प्रश्न पहिला आमचा आहे. आणि मला आत्ता जी काही नगरसेवकांची किंवा उमेदवारांची नगराध्यक्ष पदातील जे काही चेहरे दिसत आहेत, खरं तर एकही पंढरपूरच्या विकासाचं क्लिअर विजन घेऊन तुमच्या माझ्यासमोर आलेला नाही. ही लढाई भाषण विरुद्ध राशनची आहे. या निवडणुकीमध्ये तुम्ही मी तरुणांनी आणि पंढरपूरल्या प्रत्येक मतदारांनी विचार केला पाहिजे की तुम्हाला भाषणं ऐकायची आहेत की रोजीरोटीचा आणि भविष्यातल्या रोजगाराचा विषय सोडवायचा आहे. आपल्या आरोग्य यंत्रणा सुधारल्या पाहिजेत, आपल्याला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, इथली शिक्षण व्यवस्था सुधारली पाहिजे, पण त्याच्यावरती कुणीही भूमिका घेताना दिसत नाही. ही दुर्दैव आहे. आमची अपेक्षा आहे तरुण म्हणून, पंढरपूरकर म्हणून आणि एक सामान्य युवक म्हणून की पंढरपूरच्या विकासाचं विजन, त्याच्यासाठी असणारा प्लॅन ऑफ ॲक्शन आणि त्याच्याबद्दलची तुमची असणारी पॅशन, या तिन्ही गोष्टी जर एकत्र तुम्ही समोर मांडत असाल तर निश्चित तरुण म्हणून आम्ही सोबत असू. परंतु या निवडणुकीमध्ये सुशिक्षित असणं आणि त्या सुशिक्षितपणामुळं काहीतरी शहराच्या विकासाला त्याचा लाभ होणं याच्यातला फरक दिसला पाहिजे. प्रत्येक मतदारानं, इवन तरुण म्हणून माझी स्वतःची अशी भूमिका आहे, माझ्या सहकाऱ्यांची अशी भूमिका आहे, आम्ही यावेळी भाषणासोबत नसून राशनासोबत आहोत. निवडणुकीमध्ये आम्ही बोगस मुद्द्यांच्या ऐवजी रोजगाराच्या मुद्द्यांवरती सोबत जाऊ. पंढरपूरचं सुशोभीकरण कसं आहे याचं विजन घेण्यापेक्षा प्लॅन ऑफ ॲक्शन काय आहे याच्यासोबत आम्ही असू. आणि याच्यामध्ये जर ताळमेळ तुम्हाला लावता येत नसेल आणि जर अजूनही तुम्ही दोन हजार किंवा एकोणीसशे ऐंशीचेच मुद्दे घेऊन शहराच्या निवडणुका लढवत असाल तर कदाचित मला असं वाटतं तुम्ही निवडणूक लढवण्याच्या योग्यतेचे नाही. तुम्ही एकतर या निवडणुकीतून माघार घ्यायला हवी, नसेल तर तुम्हाला घरी बसवण्याची आणि पुढच्या पंचवार्षिकपर्यंत प्लॅन ऑफ ॲक्शन तयार करण्याची संधी हे इथले तरुण नक्कीच देतील. होडीमध्ये आज आपल्या पंढरपूरमध्ये नदीत पाणी असताना होडी नाविका आपल्याकडे चालतात, त्या नावेमध्ये बसण्यासाठी पंढरपूरचे घाट त्या लेवलचे बांधलेले नाही आहेत. आज विष्णुपदावरती गेला तिथं हजारो भाविक जातात, परंतु त्या विष्णुपदाला साधी होडी लावायला आणि होडीतून उतरायला एक साधी पायरी आजपर्यंत आपल्याला बांधता आलेली नाही. आज तीर्थक्षेत्र म्हणून आपण इथं पाहतोय, का नाही आपल्याकडे अशी व्यवस्था? आज पंढरपूरच्या बाजार समितीत जर गेला, ही निवडणूक पंढरपूर शहरापुरती नाही आहे, ही निवडणूक अख्ख्या तालुक्यासाठी आहे, ही निवडणूक जिल्ह्यासाठी आहे. मी एक ग्रामीण भागातला शेतकरी म्हणून मी स्वतः नगरपालिकेच्या समोर जे काही कृष्णाचा हौद आहे त्याच्या अलीकडे रस्त्यावरती जो काही भाजी मंडई लागते त्या मंडईमध्ये बसून मी स्वतः भाजी विकलेली आहे. अगदी दोन हजार सोळा सतरापर्यंत मी भाजी विकतोय. आजही माझ्या घरातले माझी आत्या असेल, माझी आई असेल, तिथं भाजी विकायला असतात. माझ्यासोबतचे हजारो लाखो लोक आजपर्यंत त्या मंडईतून ये जा केलेले लोकांनी, पंढरपूरकरांनी मंडई बघितलेले. माझ्या ग्रामीण भागातले शेकडो शेतकरी रोज तिथं भाजी विकायला येतात. साधी शौचालयाची व्यवस्था आजपर्यंत त्या भाजी मंडईमध्ये नाही.
ती भाजी मंडई हायटेक असावी असं तुम्हाला मला वाटत नाही का? विकणाऱ्याला चिखलात बसावं लागतंय हे तर दुर्दैव आहेच, परंतु रोज भाजी आणायला जाणाऱ्या माझ्या सुशिक्षित आणि चांगल्या घरातल्या चांगल्या कुटुंबातल्या पंढरपूरकरांना चिखलातनं घाणीतनं जाऊन ती भाजी घ्यावी लागते. अतिशय घाणेरड्या वातावरणामध्ये तिथून तुम्हाला खरेदी करावी लागते, याची तुम्हाला काळजी असली पाहिजे. पंढरपूरमध्ये सुशोभीकरणाच्या नावाखाली चार पुतळे बसवून दोन झाडं लावणं हे सुशोभीकरणाची व्याख्या असू शकत नाही. सुशोभीकरणासंदर्भात तुमचे काहीतरी विचार नवीन असले पाहिजेत ज्याच्यावरती आपण चांगल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे. पंढरपूरमध्ये अगदी जर तुम्ही बघितलं क्रीडा संकुल, त्या क्रीडा संकुलमध्ये गाढवा आणि डुकरांचा एवढा उच्छाद आहे. आपल्या पंढरपूरात नवीन स्पर्धक तयार व्हावे, खेळाडू तयार व्हावे असं वाटत नाही का? ते वाटलं पाहिजे. मग ते क्रीडा संकुल बंद आहे, ते सुरू कसं करता येईल याच्यावरती आपण काम केलं पाहिजे. पथदिवे बंदच का पडतायत? सुरू करण्याआधी आपण जे काही प्लॅन ऑफ ॲक्शन आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये माझ्या मी आमचं जे विजन घेऊन आलोय त्याच्यामध्ये मोहल्ला क्लिनिक दिल्लीच्या धर्तीवरती प्रत्येक ह्याच्यामध्ये झालं पाहिजे. आज नगरपालिकेच्या दवाखान्यांची परिस्थिती काय आहे? आज पंढरपुरात नगरपालिकेच्या शाळांची परिस्थिती काय आहे? का आपल्याला या शाळा सुधारवता आलेल्या नाहीत? का आपल्याला हे दवाखाने सुधारवता आलेले नाहीत? इथं फक्त आणि फक्त भावनांचा आणि भाषणांचा बाजार मांडला जातोय आणि हा बाजार न करता आपण आता विचार केला पाहिजे. पंढरपूरमध्ये प्रत्येक ठिकाणी एवढी मोठी शौचालय बांधलेली आहेत, पण बारमाही त्याला कुलपं असतात. जर तुम्हाला बंदच करायचं तर उघडतायच कशासाठी? त्या गोष्टींचा पंढरपूरकरांना वापर झाला पाहिजे. पंढरपुरातल्या ओपन स्पेसेसमध्ये अतिक्रमण कुणी केलेले आहेत तर श्रीमंतांनी, बाजार भांडवलांनी. मग गोरगरीब पोरांना उद्योगाची व्यवसायाची संधी मिळवण्यासाठी नगरपालिका स्वतः तिथं गाळं काढून भाडेतत्वावरती का देत नाही? दिलेले आहेत, पण किती प्रमाणात? मग ओपन जागांवरती जे अतिक्रमण आहेत, तुम्ही अतिक्रमण व्हायची वाट बघता आणि नंतर अतिक्रमण काढायला सुरुवात करता. हे अतिक्रमण होण्याची वेळच त्या लोकांवरती आली नाही पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न करावे. पंढरपूरची मूळ परिस्थिती जर पाहिली न, रेल्वेचे जे रूळ आहे त्या रुळाच्या वर म्हणजे श्रीमंत पंढरपूर आणि त्याच्या खाली म्हणजे अतिशय गरीब आणि मागासलेलं पंढरपूर. ही आजची दुर्दशा तुम्हाला मला रोज जाणवत नाही का हो जाता येता? ह्याच्यात जर बदल अपेक्षित असेल, जेमतेम दोन किलोमीटर अंतरामध्ये पसरलेलं आपलं शहर आहे. इकडं तीन रस्त्याला सुरू होतं आणि इकडे इसबावीमध्ये संपतं, इकडं अहिल्या पुलापाशी सुरू होतं आणि इकडं गोपाळपूरच्या कॉर्नरला संपतं. दीड दोन किलोमीटरचा घेरा असणारं शहर आहे, परंतु त्याच्यामध्ये पाच सहा सात झोपडपट्ट्या. या झोपडपट्ट्यांच्या पुनर्विकासाचं प्रोजेक्ट का अर्धवट अवस्थेत आहेत? एक तर माझ्या या शहरातल्या लोकांना अल्पसंतुष्टाच्या नावाखाली मागासलेलंच ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे या लोकांच्या अपेक्षा कमी आहेत म्हणून ह्यांना द्यायचंच नाही.
एखाद्याचा हक्क अधिकार किती लेवलपर्यंत लाटता येतो, त्यांना किती फसवता येतं, याचं उदाहरण हे आहे. आणि आज निवडणूक लढवत असताना, परिवर्तनाचा विचार बाळगत असताना तो परिवर्तन का करायचा आहे याचा एक स्ट्रॉंग प्लॅन ऑफ ॲक्शन, माझा वारंवार उल्लेख आहे की प्लॅन ऑफ ॲक्शन पाहिजे, विजन नको. नुसतंच विजन आहे आणि एक्झिक्युशन नाही आहे, प्लॅन ऑफ ॲक्शनच नाही आहे की करणार कसं आणि काय, तर मग तुमच्या पाठीमागं काय यावं. निश्चित या निवडणुकीमध्ये तरुणांची भूमिका आमची अशी आहे. मी सगळ्या पंढरपूर शहरातल्या माझ्या तरुण सहकाऱ्यांना, मित्रांना वारंवार भेटतोय, रोज गाठीभेटी चर्चा सुरू आहेत. आमचा या नगरपालिकेमध्ये एवढा अट्टहास का आहे, या निवडणुकीमध्ये आमची धडपड काय आहे, तर मी एक शेतकरी म्हणून रोज माझं कुटुंब, मी माझ्यासारखे शेकडो शेतकरी या शहरावरती आधारलेले आहेत, विसंबून आहेत. आम्हाला रोज भाजी विक्रीसाठी, आम्हाला रोज खरेदीसाठी, आम्हाला रोज बाजारपेठेसाठी पंढरपुरात यावं लागतं. आणि हे पंढरपूर सुंदर असलं पाहिजे, स्वच्छ असलं पाहिजे, शांत असलं पाहिजे, हे प्रत्येक शेतकऱ्याला, तालुक्यातल्या प्रत्येकाला वाटतं. आणि आज या तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यानं, या तालुक्यातल्या प्रत्येक व्यक्तीनं मनावर घेतलं पाहिजे की मला ज्या पंढरपूरला जायचं आहे ते पंढरपूर स्वच्छ, सुंदर आणि शांत हवं असेल तर तुम्हाला मला या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना रोल घ्यावा लागेल. मी नगरपालिका हद्दीत राहत नाही म्हणजे माझा त्याच्याशी संबंध नाही असं होऊ शकत नाही. कारण रोज मला कळतं असं पाचवीपासून माझं शिक्षण पंढरपुरात झालं, माझा व्यवसाय पंढरपुरात सुरू झाला, माझं राजकारण पंढरपुरात आहे, माझं समाजकारण पंढरपुरात आहे, माझे नातेवाईक पंढरपुरात आहेत, माझे मित्र पंढरपुरात आहेत, म्हणजे मी सुद्धा एक पंढरपूरकरच आहे. या पंढरपूरच्या विकासाचा जेवढा वाटा माझा असणार आहे तेवढा तुमचाही असणार आहे. त्यामुळं ग्रामीण भागातल्या लोकांनी सुद्धा पंढरपूरच्या विकासाच्या बाजूने ताकद लावली पाहिजे आणि भूमिका घेतली पाहिजे. निश्चित या निवडणुकीमध्ये जो योग्य भूमिका घेईल त्याच्यासोबत ठामपणानं उजळ माथ्यानं जाण्याची तयारी तुमची माझी सगळ्यांची असली पाहिजे आणि ती आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो.